जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो मी. आज मी तुम्हाला एकदम नवीन टॉपिकबद्दल सांगणार आहे आणि आजपासून आपले डेली व्हिडिओ येत जाणार आहे, लॉंग व्हिडिओ येत जाणार आहे. तर मित्रांनो, आजच्या विषयाला आपण स्टार्ट करूया. आजचा आपला विषय जिम करताना चक्कर का येत असते. तर मित्रांनो, आता हे याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. समोर तुम्हाला ब्लॅकबोर्ड दिसतच असेल, तर मी यावर काय पॉईंट लिहून ठेवलेले आहे आणि त्याचे स्पष्टीकरण मी हे तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तर आता सुरुवात करू. जिम करताना चक्कर का येते? सर्वात पहिले लो ब्लड शुगर. म्हणजे मित्रांनो, मी तुम्हाला भरपूरदा वर्कआउट माझ्या जिममध्ये करता त्यांना सांगतो <clears throat> की प्री वर्कआउट मील घ्या. तर मित्रांनो बघा, लो ब्लड शुगर हा टॉपिक याच्यामध्ये झाला आहे. रिकाम्या पोटी व्यायाम केल्याने, म्हणजे प्री वर्कआउट मील तुम्ही घेत नाही. तुम्ही कधीही वर्कआउट करणार ना तर तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं नाही तर अर्धा तास अगोदर एक नॉर्मल प्री वर्कआउट मील तरी घ्यायचं आहे, म्हणजे जे हाय प्रोटीनवाला असेल आणि हाय कार्बोहायड्रेट्सवाला असेल, तर याने तुम्हाला कुठल्याही प्रकारची चक्कर येणार नाही आणि मेंदूला पुरेशी ऊर्जासुद्धा मिळेल. कारण की तुम्ही रिकाम्या पोटी जर व्यायाम केला तर मेंदूला पुरेशी ही अशी ऊर्जा भेटत नाही, त्यामुळे चक्कर येत असते. दुसरं मित्रांनो, डिहायड्रेशन, पाण्याची कमतरता. भरपूर जणांना मी सांगतो की तुम्ही दिवसभरात पाणी प्या, ते झालं तुम्ही पिता दिवसभरात ठीक आहे, पण वर्कआउट करताना एक दोन सेट झाले तर थोडा दोन दोन तीन तीन सेट हे घेत जा. याने काय होत असतं माहिती आहे का मित्रांनो, तुमच्या शरीरामध्ये हे पाण्याचं आणि मिठाचं प्रमाण हे कमी होत नाही, म्हणजे त्यामुळे तुम्हाला कुठल्याही चक्कर येत नाही. आणि शरीरामध्ये पाण्याचं आणि मिठाचं प्रमाण हे प्रमाण हे कमी झालं तर शंभर टक्के चक्कर ही येत असते आणि त्यामुळे रक्तदाब होतं व आपलं डोकं फिरत असतं, म्हणजे डोकं फिरायला येत असतं आणि त्यामुळे आपल्याला चक्कर येत असते, बरोबर आहे. त्यानंतर ओव्हर एक्झर्शन म्हणजे अतिप्रयत्न. भरपूर जण काय करता माहिती का, जिथं त्यांचं चेस्ट प्रेस करत असतील डंबेलने दहा किलोने करताय तर ते पंधरा किलो लिफ्ट करत असतात. तर यामुळे काय होत असतं माहिती का, जास्त अति उच वजन उचललं ना तर आणि त्यामुळे तुम्हाला हा त्रास हा खूप होत असतो. म्हणजे अतिप्रयत्नाने तुम्हाला चक्कर येऊ शकते, म्हणजे डोक्यावर जास्त भार पडून माइंड एक सेट होऊन जात असतं, मग मला उचलायचं उचलायचं आणि उचललं नाही गेलं ना त्यामुळे तो प्रेशर पडत असतो आणि त्यामध्ये तुम्ही प्री वर्कआउट मीलसुद्धा घेतलेलं नसतं, त्यामुळे हा प्रमाण जास्त प्रमाणात होत असतं. ते झालं मित्रांनो. त्यानंतर तुम्ही कार्डिओ करता, ट्रेडमिल, इलेक्ट्रिकल काही करता किंवा फॅट लॉसचा वर्कआउट करत असतील तर माझे एकच सांगणं आहे की तुम्ही कार्डिओ एकदम जोराने करू नका, स्लोली स्लोली करा. स्लोली म्हणजे टाईम रेस्ट घेऊन ते करा. ते झालं. तुमचं चौथा टॉपिक आहे अपुरी झोप. म्हणजे दिवसातून सात ते आठ तास झोप घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण की झोप घेतली नाही तर कुठल्याही गोष्टीला आपलं मन लागत नाही, कुठलंही काम करायला गेलो तर मन लागत नाही. तर मित्रांनो, पुरेशी झोप घेणं हे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर पोषणाची कमी, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे पुरेसे प्रोटीन हे नसतं, शरीरामध्ये प्रोटीन, मीठ आणि कार्बो कार्बोहायड्रेट हे जास्त प्रमाणात गेलेच पाहिजे. म्हणजे जास्त नाही, पण जी आपल्याला गरज आहे शरीराला तेवढ्या प्रमाणात तरी गेले पाहिजे. ते तुम्ही घेत नाही आणि हे जे घेत नाही ना त्यांना हा चक्करचा परिणाम होत असतो. म्हणून प्रोटीन आलं, मीठ आलं, कार्बोहायड्रेट्स जे आले हे तुमच्या शरीरात पुरेसे जात नाही, त्यामुळे तुम्हाला चक्करही होत असते. तर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी झालंय जिमचे करताना चक्कर काय ते यामुळे हे तुम्हाला टॉपिक समजून गेलं. पण तुम्हाला जर डेली येतात, तुम्ही या सर्व गोष्टी नीट करता तरी तुम्हाला येतात, तर तुम्ही सर्व गोष्टीची बाब लक्षात घेऊन तुम्ही कमीत कमीत तुमच्या पद्धतीने बॉडी चेकअप हा संपूर्ण बॉडीचा करून घ्यायला पाहिजे. यामुळे तुम्हाला एक निदानसुद्धा समजून जाईल. तर मित्रांनो, असा आपला आजचा विषय होता जिम करताना चक्कर काय ते. तर तुम्हाला समजलंच असेल तर व्हिडिओला नक्की फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.